HT News India, सच के साथ।
नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहितेचे उल्लंघन, स्थानिक आमदारांच्या भूमिपूजन बॅनरवरून शहरात चर्चा. Hinganghat नगर परिषद निवडणुकीची तारीख जाहीर होताच 10 नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात होणार आहे. निवडणुकीची घोषणा होताच Hinganghat शहरात आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. मात्र आचारसंहिता लागू असतानाही शहरात काही ठिकाणी 17 कोटी रुपयांच्या सांस्कृतिक भवनाच्या भूमिपूजनाचे बॅनर झळकत असल्याचे दिसून येते. या बॅनरवर स्थानिक भाजपा amdar samir kunawar आणि वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांचे नाव आणि छायाचित्र स्पष्टपणे प्रकाशित आहेत. मिळालेल्या माहितीनुसार काही दिवसांपूर्वी amdar samir kunawar यांच्या प्रयत्नातून शहरात या सांस्कृतिक भवनाचे भूमिपूजन पार पडले होते. परंतु निवडणुकीची घोषणा आणि आचार संहिता लागू झाल्यानंतर अशा बॅनरचे प्रदर्शन करणे हे निवडणूक आयोगाच्या नियमांचे उल्लंघन ठरते. निवडणूक आचारसंहितेनुसार निवडणुकीच्या काळात कोणत्याही सरकारी निधीतील योजना, कामांचे उद्घाटन किंवा भूमिपूजनाचा प्रचार करणे, त्याचे पोस्टर किंवा बॅनर लावणे हे सर्व प्रतिबंधित आहे. हे उल्लंघन आढळल्यास संबंधित व्यक्तींवर निवडणूक आयोग कारवाई करू शकतो. त्यात चौकशी आदेश, प्रकरण नोंदवणे किंवा गुन्हा दाखल होण्याची शक्यता असते. स्थानिक नागरिकांच्या मते निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर सुद्धा हे बॅनर लावले गेले असल्याने प्रशासनाने त्वरित दखल घ्यावी आणि चौकशी करावी अशी मागणी होत आहे. सध्या Hinganghat नगर परिषद क्षेत्रात आचार संहिता लागू आहे आणि शहरातील प्रत्येक प्रचारात्मक हालचालींवर निवडणूक विभाग बारकाईने लक्ष ठेवत आहे. या प्रकरणात निवडणूक आयोग आणि वर्धा जिल्हा प्रशासन कोणती कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.